नमस्कार, मी किशोर किरवे, भरारी पथक न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. जिल्हा परिषद व पंचायत समितीचा निवडणुकीचा प्रचार आता शिगेला पोचलेला असतानाच महाड तालुक्यातील वरंध पंचायत समिती गणातून शिवसेना शिंदे गट पक्षाकडून उभ्या असणाऱ्या नूतनताई मोरे त्या देखील आता प्रचारामध्ये मुसंडी मारताना आपल्याला पाहावयास मिळत आहे. तर आज आपण त्यांच्याबरोबर आहोत, त्यांच्याकडून जाणून घेऊया या मतदारसंघातील असणाऱ्या समस्या व त्या समस्या सोडवण्यासाठी आपण नेमकं काय करणार. नूतनताई नमस्कार.
नमस्कार.
आपण आता प्रचारात मुसंडी मारताना पाहावयास मिळत आहे आणि या पंचायत समिती गणामध्ये रस्ते असतील, आरोग्य असेल, शिक्षण असेल, अशा अनेक समस्या आजही प्रलंबित आहेत आणि काही कामं देखील मार्गी लागलेली आहेत. तर आपण या निवडणुकीच्या दरम्यान प्रचाराला जात असताना आपल्या समोर येणाऱ्या नेमक्या समस्या काय आहेत?
प्रथमतः सर्वांना नमस्कार. माझं नाव सौ नूतन गोपाळ मोरे. मी नामदार भरत गोगावले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मला शिवसेना पक्षाने उमेदवारी जाहीर केली आहे. तुमचे प्रश्न, माझा हा भाग खेडेगावातील आहे. रस्ते असतील, पाणी असेल, तर त्या समस्या नामदार साहेबांच्या माध्यमातून विहिरी असतील, तलाव असतील, तर या माझ्या गावामध्ये तर विहिरी, प्रत्येक गावामध्ये विहीर आहे, तलाव आहे आणि सार्वजनिक नळ देण्याचा आम्ही ग्रामपंचायतीच्या माध्यमातून प्रयत्न केलेला आहे. आणि याच्या पुढे आणखीन जास्त प्रमाणात माझ्या माता भगिनींच्या घरामध्ये कसं पाणी जाईल याच्याकडे आम्ही जास्तीत जास्त भर देणार आहोत.
एकंदरीत प्रचाराचा भाग जर का बघितला तर आपल्याला प्रत्येक गावामधून पसंती जास्त प्रमाणामध्ये मिळताना पाहावयास मिळत आहे. याचं नेमकं कारण काय?
याचं नेमकं कारण वरंध पंचायत गण हे नामदार भरतशेठ गोगावले साहेब यांचा बालेकिल्ला आहे. या गणामधून अगदी केर, उपवली, गोठवली, पिंपळवाडीपर्यंत, अगदी शिवतरच्या टोकापर्यंत असं कोणतं गाव नाही, असे कोणती वाडी नाही, अशी वस्ती नाही की जिथे नामदार साहेबांचं काम नाहीये. त्यांच्या कामाचा धडाका बघून पक्षाने मला तर उमेदवारी दिलेली आहे. नामदार साहेबांच्या माध्यमातूनच अगदी मंदिरं असतील, शासनाच्या योजना असतील आणि जे आता नामदार साहेबांना कॅबिनेट मंत्री आणि जे रोजगार हमीचं खातं मिळालंय त्या माध्यमातून माझ्या गोर गरीब जनतेपर्यंत, शेतकरी बांधवांपर्यंत अगदी फळबाग लागवड असेल, बांबू लागवड असेल, अनेक योजना, बांधकाम कामगार योजना असेल, अगदी तळागाळापर्यंत नामदार साहेबांनी पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि चांगल्या प्रकारे त्याला प्रतिसाद सुद्धा आहे.
आपण एक महिला उमेदवार आहात, त्यानंतर निगडे ग्रामपंचायतीच्या सरपंच देखील आहात, परंतु एक महिला म्हणून जर बघितलं तर असंख्य महिला या पंचायत समिती गणामध्ये आहेत ज्या स्वतः व्यवसाय करू शकतात, परंतु व्यवसाय करत असताना त्यांच्यासाठी या ठिकाणी मार्केट नाही आणि मार्केट नसल्या कारणाने त्या महिलांना व्यवसाय करता येत नाही. ही एक फार मोठी समस्या आहे. मग महिलांकरता नेमकं आपलं धोरण काय असणार आहे?
धोरण आहेच. आता गेले वरंध पंचायत गणातून बचत गटाच्या मार्फत नामदार साहेबांनी महिलांसाठी त्यांचं जास्त की महिलांना माझ्या रोजगार मिळावा असं त्यांचा प्रयत्नशील आहे. त्यांनी आम्हाला महिलांना सुद्धा शब्द दिलेला आहे की माझ्या खेडेगावातील महिला असेल, जर रोजगार करत असतील तर त्यांना मार्केटिंग कसं उपलब्ध करून द्यावं हे येत्या काळामध्ये ते नक्कीच प्रयत्न करणार आणि त्याच्या मागेच आहेत ते.
निवडणुकीत निवडून आल्यानंतर मुख्य प्रश्न असणारे एक रस्ते असतील, आरोग्य असेल, शिक्षण असेल आणि रोजगार असेल, असे चार हे प्रश्न प्रमुख आहेत.
पाणी, रस्ते, आरोग्य हे समस्या मूलभूत आहेतच.
आरोग्य.
त्या तुम्हाला आता मी सांगितलं, या विभागाचं नेतृत्व करत असताना नामदार साहेबांचं पुरेपूर सर्वांचे लक्ष आहे आणि विश्वास सुद्धा आहे. फक्त तेच एक व्यक्ती आहे ते आमच्या रस्ते असतील, पाणी असतील,
पण निवडून आल्यानंतर ती तुमची देखील तेवढीच जबाबदारी.
तेवढीच जबाबदारी राहणार आहे. कारण का आम्ही प्रामाणिकपणे मी काम करण्याचा प्रयत्न करणार आहे आणि पाणी असेल, रस्ते असेल, ते लोकांपर्यंत प्रत्येकाच्या घरात कसं पाणी जाईल याचा पुरेपूर मी पाठपुरावा करून माझ्या माता भगिनींचा पाठी मी नक्कीच उभी राहणार आहे. आणि येणाऱ्या 5 वर्षामध्ये मी माझ्या पद्धतीने नामदार साहेबांच्या वतीने नक्कीच प्रयत्न करणार आहे आणि विकासाची कामं ही होतच राहणार आहेत, ती काय थांबणार नाहीये.
ह्या होत्या नुतनताई मोरे, या वरंध पंचायत समिती गणातून असणाऱ्या उमेदवार आहेत आणि त्यांनी फार अतिशय महत्त्वाचे असे मुद्दे हे मांडलेले आहेत आणि त्या मुद्द्यांवरती काम देखील करण्याचं मानस त्यांचं असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. तर हा कोणत्याही प्रचाराचा भाग नसून हा मुलाखतीच्या माध्यमातून लोकांच्या समस्या ज्या आहेत त्या मांडलेल्या आहेत आणि त्यावरती त्यांनी रोखठोक अशी भूमिका या मुलाखतीतून मांडलेली आहे. धन्यवाद.